मोठ्या विनम्रतेने त्यांचं नाव घेतलं जातं. राज्यातही केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, जयंती साजरी करण्याची भूमिका राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते. त्याचं औचित्यच एवढं आहे की अण्णाभाऊंचं कार्य सदैव चालत राहावं. त्यांनी जो केलेला आयुष्यभर संघर्ष जो केला, दलित उपेक्षित वंचित माणसासाठी लढा दिला, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा ज्यांनी मोठं कार्य केलं आणि मुक्तीसंग्रामामध्ये सुद्धा, हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये सुद्धा योगदान ज्यांचं मोठं राहिलं, अण्णाभाऊंचं साहित्य, अण्णाभाऊंचं लिखाण, अण्णाभाऊंचं कार्य आज सदैव प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत, प्रत्येक राज्यातल्या जिल्ह्यापर्यंत आज सर्वत्र मोठ्या प्रमाणावर साजरं केलं जातं. एका उत्सवाचं स्वरूप त्या अण्णाभाऊंच्या सगळ्या कार्याला आज प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून कामठ्यामधल्याही माझ्या सहकारी मित्रांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आज मोठ्या प्रमाणावर ही जयंती आपल्याही गावामध्ये नेहमीप्रमाणे आपण साजरी करत आहात आणि मला आनंद आहे की याच्यामध्ये सहभागी होण्याचा मला योग आला. आमदार श्रीजयाताई आज कार्यक्रमाला येणार होत्या, परंतु मुंबईला गणपती या घरी आमचे गणपती असतो, त्या गणपतीच्या पूर्वतयारी करता ते सकाळीच मुंबईला गेले. सध्या मी बदली कामगार आहे, ज्या ठिकाणी आमदारांना कधी जमत नाही त्या ठिकाणी मी जातो. सगळीकडनं कधी कधी जाणं होतं, कधी जाणं होत नाही. पण आमदारांनी मला आदेश दिला की मी मुंबईला जाते आहे, पण तुम्ही माझ्या वतीने तिकडं कामठ्याला गेलं पाहिजे. मग ठीक आहे, मग सकाळीच आदेश प्राप्त झाला आणि मी खाजूला सांगितलं, म्हटलं आता मी आज सकाळी ड्युटी माझ्याकडे आहे, परंतु मी कामठ्याला बऱ्याच दिवसापासून गेलो नाही. आज मुद्दाम मी कामठ्यामध्ये जाऊन या जयंती, कारण शेवटी कामठ्याच्या मंडळींचं खूप प्रेम माझ्यावर नेहमीच राहिलेलं आहे आणि हे प्रेम सदैव राहावं म्हणून मुद्दाम मी आज आलेलो आहे. म्हणजे पुढे राहिलं पाहिजे, मागे राहिलंच आहे पण पुढे राहिलं पाहिजे. आज कसं की रोज वातावरण बदलत जातं ना सोशल मीडिया, त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, जे काम चांगलं चाललंय त्याची कदर राहिली पाहिजे. अरे ते ती एकजुटी खरीच आपली ताकद राहणार आहे. त्यामुळे ही ताकद हीच खरी आपली यशाची किल्ली आहे. आपली एकजूट, आणि आपण एकजूट करायच्या मागे जी भूमिका घेतो त्यामागे गावात कामही आपण केलं ना, लोकांनी साथ दिली, कामही आपण केलं. असं नाही की बाबा लोकांनी एकतर्फी साथ फक्त दिली आणि आपण काहीच केलं नाही, असंही काही नाही. आपण कामही केलंय, भरपूर करू, याच्या पुढेही करू. म्हणजे अर्धापूर तालुका म्हणजे भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये कधी कुठल्याही गावाने तक्रार करायची वेळ येऊ नये, एकजूट राहिली पाहिजे. आणि कुठलीही समस्या, मग ती सार्वजनिक असो, सामाजिक असो आणि विकासाची असो, कुठली असो, त्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भूमिकेला मी सदैव अग्रेसर होतो आणि यापुढेही राहील, ही ग्वाही मी सर्वांच्या समक्ष या ठिकाणी मुद्दाम देऊ इच्छितो. त्यामुळे आपलं सदैव चांगलं झालं पाहिजे, आपल्या गावाचा विकास निरंतर झाला पाहिजे. आणि मगाशी मगाशी हाजू सिंग म्हणाले, पिंटू महाराज म्हणाले, पहिल्यांदा पाच कोटी, दुसऱ्यांदा पाच कोटी, तिसऱ्यांदा पाच कोटी, तर चौथ्यांदाही तर मागतीलच परत. आमचं म्हणणं एवढंच आहे की दिलेले पैसे संपवा, नीट काम करा, चांगलं काम करा. आता पिंटू महाराज आता दोन तीन वर्ष जरा थोडं आराम द्या, म्हणजे मागणीला. एवढे पैसे कोण दिलेत का हो? पंधरा पंधरा कोटी रुपये एवढे पैसे कोणालाच मिळाले नाही. तुमचं ऐकलं की मालेगावला बस तयारच बसले बघा, आम्हाला पंधरा कोटी मिळाले. आता पंधरा कोटी मला तरी आठवत नाही कुठल्या आपल्या मतदारसंघात एका गावाला पंधरा कोटी कधी दिले असेल. फक्त आता बाजूच्या लोकांचं डोकं खराब होणे, तिकडे दिलं आम्हाला का दिलं नाही, ते काय लगेच किती वेळ लागते. त्यांना दिले मग त्यांनाच बघा, आमच्याकडे येऊच नका. मग काय आपला रोज नवीन चालू असतं, मग पोस्ट टाकतात लगेच पोस्ट, हल्ली पोस्टमध्ये दबाव. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की पोस्ट बीसचे कार्यक्रम न करता प्रामाणिकपणे आपण काम करू. देवाण हे थोडं आपलं बार्गेन आहे की ते दिलं तर हे देतो, हे दिलं तर ते देतो, असं काहीच नाही. आपल्या आपल्याकडे सगळ्यांना मिळून मिसळून काम करायचं आहे. आणि मात्र अपेक्षा एवढीच आहे, निष्ठा फक्त एकाच ठिकाणी ठेवा. दहा निष्ठा ठेवलात तर मग आम्ही सुद्धा रामराम तसाच करू कधी वेळ आली तर. मग आमचं म्हणणं एवढंच आहे की एक निष्ठा ठेवू, चांगलं काम करू, सगळ्याला काही ना काही मिळतं. थोडं मागे पुढे होते, थोडंसं महिनाभर मागे पुढे, दोन महिने मागे पुढे होत राहते. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे की आज गावात एवढं चांगलं काम चाललेलं आहे. आता मगाशी मला निवेदनं प्राप्त झाले का स्मशानभूमीच्या रस्त्याचे, मला सरपंचांना, उपसरपंचांना आणि प्रमुख हाजू सिंग आहेत, पिंटू महाराज आहेत, बाकीचे गावातले लोक आहेत, त्याचं सांगायचं एवढंच आहे, ते करून टाकायला रस्ते पिस्ते, काय राहिलं थोडं चिल्लर गोष्टी. आता मग स्मशानभूमीचे दोन रस्ते आहेत वाटतं, पाटील पाटील समाजाचाही मला वाटतं काही रस्त्याचा ते पण आहे, अजून मला वाटतं मत लिंगायत समाजाचं आहे, अजून एक कुठलं तरी आहे दोन. आता ह्याच्यात बसवा ना पंधरा कोटीमध्ये, कुठे पुनर्वसनामध्ये बसते, काही मोठी गोष्ट नाही. आता कुठं पैसे परत वेळ आणायचे त्यासाठी, बसवा ते, ते काय वेगळं त्यासाठी करू नका. हां, त्यामुळे ते कुठे काम बंद पडले मला सांगत होते आमचे मंतपा सांगत होते, ते बघ कुठे काय बंद पडले, काय करले, हां कोणी कोणाला मारले म्हणतात, कोणी काय. आता आडवाडी बंद करा ना म्हणा, कशाला काय. हा तर ठीक आहे, जे कोणी असेल ते बघा आता. आणि ते गावात अडवाअडवीची कामं करू नका, चांगलं चाललं ना चालू द्या ना, काय फरक पडते. ग्रामपंचायत वेळ अजून किती वेळ अजून, हा सहा महिने भरपूर अजून, सहा महिन्यात भरपूर गोष्टी होतात, काय होत नाही. तू नाही, चांगली गोष्ट आहे. तर कोण आहे कोण नाही नंतर कळतेच आपल्याला.
त्यामुळे गडबड करू नका. ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू आहेत ना, परंतु त्याचा आणि गावाच्या विकासाचा काही संबंध ठेवायचा नाही. गावात कामं चालली पाहिजे, चांगली चालली पाहिजे. केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात आपलं सरकार आहे. आता जे विषय आहेत ते आपण एक एक बसून निपटत जाऊ नका असतील तर काय मोठी गोष्ट थोडी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे हाताळू आणि गावामधले काही कटकटी राहणार नाहीत. एवढे पैसे तुम्हाला मिळेल, सदुपयोग झाला पाहिजे. आणि गावात काही बोलायची वेळच राहू नये, एवढी कामं सगळी होऊन गेली पाहिजे. खरं सांगायची गरज पडू नये असं माझं म्हणणं आहे. मित्र, आता मी तुम्हाला काही व्यापक गोष्टी संदर्भातले जे देशात चाललंय ते तुम्हाला कानावर घालायचं मला. आज विषय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचं जे काम चाललंय त्या कामाला पूरक अशी भूमिका गाव पातळीपर्यंत गेली पाहिजे. आपण पाहिलं की पाकिस्तानने ज्या पद्धतीने पहलगाममध्ये आपल्या लोकांवर हमला केला, सव्वीस लोक मृत्युमुखी पडली. त्यानंतर भारताने सुद्धा पाकिस्तानवर हमला केला आणि त्या पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं. सिंदूरमध्ये सुद्धा देशाने आपली कामगिरी बजावत शेवटी युद्धविराम झाला. परंतु अमेरिकेने आता भूमिका अशी घेतलेली आहे की भारतामधून येणारं जे काही निर्यात होते भारतातून अमेरिकेमध्ये, तर पन्नास टक्के टॅक्स लावला, टॅरिफ लावली पन्नास टक्के. मोदी साहेबांनी तर एवढंच सांगितलंय की देशामध्ये आपण स्वराज्याची भूमिका, आपल्या देशातलं उत्पादन वाढवलं पाहिजे आणि आपल्याला कुठे दुसऱ्या मार्केटमध्ये पाहायची गरज पडू नये, एवढं आपल्याला काम करायला पाहिजे. आणि मन की बात तुम्ही ऐकली असेल, पाहिली असेल, या मन की बातमध्ये प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी खासियत आहे बघा तुम्ही. आज पैठणला पैठणी साडीचं उत्पादन पैठणमध्ये होते, कोल्हापूरला कोल्हापुरी चप्पल पैदाइश कोल्हापूरला होता, कोल्हापूर चप्पल परदेशात सुद्धा नेण्यासंदर्भात ॲमेझॉन किंवा या बाकीच्या मोठ्या कंपन्या त्या उतरल्यात की इथली चप्पल तिथे न्यायच्या बाबतीमध्ये. तर प्रत्येक गावामध्ये काही ना काही कारागीर आहेत, लोहार, सुतार, कुंभार, हातमागाचे लोक, की प्रत्येक गावामध्ये काही ना काही उत्पादन होत आहे. मोदी साहेबांनी मन की बात मध्ये तेच दाखवलं की देशामध्ये असे अनेक जिल्हे आहेत, अनेक राज्य आहेत की काही ना काही गावामध्ये उत्पादन चांगलं होते जे देश पातळीवर विकल्या जाते. आमचं म्हणणं एवढंच आहे, नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे की आपल्या परिसरामध्ये आता केळीचं उत्पादन मोठं आहे आपल्याकडं. परवा केळीचं नुकसान झालं, काल साडेनऊ कोटी रुपये, आपल्या जिल्ह्याला सतरा कोटी आले, आपल्या एकट्या तालुक्याला नऊ साडेनऊ कोटी रुपये आले परवा केळी आले की नाही? ते कोणी बोलत नाही, आता ट्राय मारतात.
झालं का? नाही काय आलं त्याला विचारते, हे साहेब हे आलं नाही म्हणून, जे आलं ते कोणी बोलत नाही. साडे नऊ कोटी रुपये, मला वाटतं बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी काहीतरी पैसे आले, बरोबर ना? साडे बावीस हजार रुपये हेक्टरी आले. आज केळीचं उत्पादन पाऊस पडल्यावर, अतिवृष्टी झाल्यावर, हवा वारं आल्यानंतर काय अवस्था होते पण पाहिलेली आहे. मार्केट पडते, भाव कमी होतो, केळी बाहेर जात नाही, व्यापारी भाव पाडून मागतात, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या होत राहतात. मी केरळामध्ये कुठेतरी पाहिलं केळीच्या वेफर करायचे कारखाने छोटे छोटे आहेत, गावागावामध्ये मशीन टाकले आहेत, मशीनची किंमत काही जास्त नाही आहे, दहावीस लाखात मशीन येते ती. आणि त्याच्यावर केळीचे उत्पादन करणारे कारखाने कोचीनमध्ये आणि दक्षिण भारतामध्ये मी काही ठिकाणी पाहिले. व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटून जाईल की केळीमधून काय काय निर्माण होऊ शकते. केळीचा ज्यूस काढतात, केळीचं पुरी तयार करतात, केळीची वेफर तयार करतात, केळीचे पॅकेज तयार करतात. एक उदाहरण म्हणून सांगितलं. तर अशी अनेक उत्पादनं आपल्या भागात आहेत. आपल्या भागात सीताफळ आहेत, पेरू आहेत, केळी आहेत. असे उत्पादनाची कामं जर हात घालला तर मला गरीब माणसाला उत्पादन म्हणजे काहीतरी पैसे मिळतील ना. हा मी गरीबाचा एक पूरक व्यवसाय म्हणून विचार करतो. या गोष्टी केळीच्या माध्यमातून करू शकतो, अशी परिस्थिती आपल्याकडे आहे. आणि आपण जर मी आपण जर बसलात तर त्याच्या व्यतिरिक्त काय केलं पाहिजे तुम्ही मला सांगा. आपल्या तालुक्यामध्ये या गोष्टी चांगल्या करण्यासारख्या असतील त्या करायला पूर्ण मदत मी करायला तयार आहे, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. याच्यावर कुठेतरी गावात लोक आता इथे रस्ते बिस्ते होत राहतील, रस्ते, पाणी, स्मशानभूमी, घरकुल हे होत राहतील, परंतु बाकीच्या गोष्टी जर विचार केला तर आपल्याला पूरक अशा पद्धती.